तुम्हाला माहित आहे का, marine drive एका मराठमोळ्या इंजिनियरने बांधलंय, ते म्हणजेच मराठमोळे नानासाहेब मोडक. तर या गोष्टीची सुरुवात अशी की ब्रिटिशांना मुंबईची गरम दमट हवा सहन होत नव्हती. या ब्रिटिश अधिकाऱ्यांना मोकळी आणि ताजी हवा खायला मिळावी म्हणून एक आयडिया आली. समुद्राच्या किनाऱ्यावर एक मस्त रस्ता बांधायचा. पण ही आयडिया प्रत्यक्षात आणायची कशी? त्याच वेळी इथे आले इंजिनियर नानासाहेब मोडक. अठरा डिसेंबर एकोणीसशे पंधरा रोजी मरीन ड्राईव्हच्या बांधकामाला सुरुवात झाली. नरिमन पॉइंट ते गिरगाव चौपाटी दरम्यान पाथवे बांधण्यात आला आणि एकोणीसशे वीस साली पूर्ण बांधून झालेल्या याच रस्त्याला आपण marine drive म्हणतो. पण स्वातंत्र्यानंतरच या रस्त्याचं नाव बदलून नेताजी सुभाषचंद्र बोस मार्ग असं ठेवण्यात आलं होतं. पण मुंबईकरांसाठी हा नेहमीच marine drive राहिला. आता तुम्हीच विचार करा, किती जबरदस्त प्लॅनिंग होती ही. नानासाहेबांचं काम एवढं भारी होतं की त्यांनी फक्त रस्ते आणि धरणच नाही बांधली, तर मुंबईच्या टाउन प्लॅनिंगचं भविष्य घडवलं. त्यामुळे तुम्ही मरीन ड्राईव्हला जाल तेव्हा आठवण करा की हे सगळं मराठमोळ्या इंजिनियरच्या जिद्दीमुळे शक्य झालंय, तेच म्हणजे नानासाहेब मोडक. तुम्ही मराठी असाल तर प्रत्येक मराठी माणसापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करा.